हो, नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवर. आज मी चालली आहे, आपण कुठे चाललो आहे ना? कोळीबाग. कोळीबागला चालले, नंतर कुठे जाणार आहे? कारवार बीच. हा, सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे अं, कोळीबागचा तर रस्ता दाखवणारच आहे, तिथे आम्ही चाललोय सध्या आणि तिथून जाणार आहे आम्ही कारवारच्या बीचवर. सो बघूया पुढे काय काय होतं व्हिडिओ.
हाय.
हा खूप त्रास आता वावरचा खूप उडत राहणार.
आम्ही बुट घातले.
ना ना, तुम्ही उलट घातला ना, तो लवकर ज्याच्या अंग यांच्याच अंगावर लय उडणार ह्या दोघांच्या. आम्ही इकडे होळी खेळून झाल्यावर गौरीश वगैरे आम्ही इथे आंघोळी करायला यायचो
ओ,
डायरेक्ट. होय, आंघोळी नाव घ्यायचे अंगात नॅस्टो तो मी.
ह्यासारखं सुख तेव्हा आपले पूर्वीचे दिवस आठवतात तुला? समुद्र किनारी येऊन बसायचं, काही प्रॉब्लेम्स आले है ना, मस्त वाटायचं तेव्हा. सब जाके समुंदर से कहो. हा का? सो आहे हा कारवार बीच.
Hi guys.
<laughs> नमस्कार मंडळी असं बोलायचं, आपण मराठी आहोत. सो आम्ही आलो आहे
आता आम्ही आता आलो आहोत कारवार बीचला.
हा, आणि हेमा आज खूप सुंदर दिसते आहे.
Thank you.
<laughs> So हे आहे कारवार बीच.
उशिरा आलो आहे.
हा, ऑलवेज आम्ही लेटच असतो कुठल्याही ठिकाणी यायला. सी, इथे एक बोट आहे.
बोट आहे ना,
हा हा,
बोट म्हणजे आपण हे करू शकतो, बोटिंग करू शकतो.
अच्छा, बोटिंग करू शकतो. ओके.
पण आता काळोख झाला ना, मग आता नाही करू शकत.
हा, अदरवाईज आपण बोटिंग बोटिंग केलं असतं.
ती स्पीड बोट आहे.
स्पीड बोट ना. सो अशा प्रकारे मी कारवार बीचला विथ फॅमिली म्हणजे विजया, निलेश, साईश्री आणि मावशी आम्ही सगळे आलोय. संध्याकाळची वेळ आहे म्हणून समुद्र किनारा एकदम शांतता आहे, मस्त वाटतंय. तुम्ही पण बघा. क्या है, I love कारवार. हर कोई अपने जगह से बहुत प्यार करता है. सो कारवार में आई हूँ और यहाँ पे ब्लॉग नहीं बनाया तो क्या बनाया. <laughs> अभी हम इस होटल पे जा रहे हैं गोभी मंचूरियन खाने. चलो.
यहाँ की स्पेशल डिश बघूया आता इकडचं गोबी मंचुरियन कसं आहे. हॉटेल तर छान वाटतंय मला. बघू. मला सिटिंग here. पौर्णिमामध्ये आम्ही आलोय. मी हेमा मला इकडची स्पेशल डिश खायला घेऊन आली आहे, है ना हेमा? हो. सो काय आहे इकडचे स्पेशल? तुला काय आवडतं?
गोबी मंचुरियन आणि गडबड आईस्क्रीम तुम्हाला आता मी दाखवणार आहे.
हा हा मला हा let's see.
Let's see.
Okay. So इकडे स्पेशल असं गोबी मंचुरियन भेटतं आणि गडबड आईस्क्रीम. खूपदा मुंबईला आले की मला सारखी सांगायची की एकदा ते ट्राय कर, ट्राय कर.
आणि आईस्क्रीम
आता ओव्हरऑल मी इथे आली आहे तर ते आईस्क्रीम आणि गोबी मंचुरियन ट्राय करते. बघू कसं आहे, तुम्हाला सांगते. व्हिडिओ तोपर्यंत बघत राहा. सो हे आहे इकडचं स्पेशल गडबड आईस्क्रीम. बघूया, टेस्ट करते आणि कसं आहे सांगते. आणि हे आहे गोबी मंचुरियन. दिसायला तर यम्मी दिसतंय. Let's see he dish कशी असेल हे तुम्हाला मी नक्की सांगेन. सो जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की या पौर्णिमा हॉटेलमध्ये येऊ शकता आणि इथे डिश ट्राय करू शकता. सो आता मी मस्तपैकी ताव मारते आणि चव कशी आहे तुम्हाला सांगते. Let's first try ice cream. It's good. Mango ice cream mango. बरं, सांगते मी थोड्या वेळाने तुम्हाला ची टेस्ट कशी आहे. व्हिडिओ कम्प्लिटली बघा. सो आता मी आईस्क्रीम अजून माझं संपवायचं राहिलंय, पण मी गोबी मंचुरियन ना, अरे गोबी मंचुरियन ट्राय केलं आणि आईस्क्रीम संपतंय हळूहळू. खूप हेवी झालंय ॲक्च्युली, गोबी मंचुरियन खाऊनच खूप हेवी झालंय, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप मस्त होता. गोबी मंचुरियन पण खूप छान होतं आणि हे गडबड आईस्क्रीम पण खूप छान आहे. खूप सारे ड्रायफ्रुट्स आहेत. हे हॉटेल कोणतं आहे आणि कुठे आहे प्रॉपर?
कारवार सिटीमध्ये.
प्रॉपर कारवार सिटीमध्ये पौर्णिमा हॉटेल आहे. इथे येऊन तुम्ही नक्की ट्राय करा. सो अशा प्रकारे मी हा आजचा कारवार बीचचा ब्लॉग इथेच संपवते. तोपर्यंत खुश राहा, हॅपी राहा, स्वतःची काळजी घ्या. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पण कदाचित हा माझा कारवारचा लास्ट ब्लॉग आहे. So thank you everyone, thank you कारवारच्या सगळ्या माणसांना आणि thank you Hema. Hema thank you की तू मला कारवारला घेऊन आली.
त्यामुळे मी पूर्ण कारवार तर एक्सप्लोअर नाही करू शकली. नक्कीच पुढे कारवार पूर्ण एक्सप्लोअर करीन, पण आतापर्यंतचा कारवारचा प्रवास मला खूप छान वाटला. Thank you thank you so much. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कारवारच्या प्रत्येक ब्लॉगला कमेंट द्या. चला भेटू, बाय बाय.